हिंगोली, परभणी आणि नांदेड जिल्ह्यातील काही भागात भूकंपाचे 2 धक्के जाणवलेत. सकाळी 6च्या सुमारास हे भूकंपाचे धक्के जाणवले. काही गावांमध्ये भूगर्भातून आवाजही येत होता. जमीन हादरली. या भूकंपाची तीव्रता 4.5 आणि 3.6 रिश्टर स्केल एवढी नोंदवण्यात आली आहे. या भूकंपामुळे कळमनुरी तालुक्यातल्या दांडेगाव परिसरात एक भिंत कोसळली. या भूकंपाचं केंद्रबिंदू हे आखाडा बाळापूरपासून 15 किलोमीटरवर असल्याचं सांगितलं जात आहे. वसमत तालुक्यातल्या पांगरा शिंदेगाव आणि परिसरात नेहमीच जमिनीमध्ये गूढ आवाज येतात, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. भूकंपामुळे नागरिक सध्या भयभीत आहेत आणि भूकंपाचे 2 धक्के जाणवलेत. काही घरांमध्ये आतल्या भागामध्ये पडझडही झाली, भिंतीला काही तडे सुद्धा गेल्याचं दिसून येतंय. हिंगोली आणि नांदेड तसंच परभणी या भागामध्ये भूकंपाचे हे धक्के जाणवले.
6:15चा भूकंप फार मोठा होता. सगळ्यांना जाणवलेला आहे. आम्ही एकदम झोपेतून उठून बाहेर आलो, हादरे बसले.
अचानक असं काय धडके आले म्हणून पुन्हा बिल्डिंगचे हादरा आला आणि पालीवरती आजूबाजू सगळं लोक एका ठिकाणी जमा झाले.